धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहातील रूम क्रमांक 102 मध्ये कोट्यवधी रुपयाचं गबाळ सापडले. पोलिसांनी या ठिकाणावरून तब्बल 1 कोटी 84 लाख इतके रुपये हस्तगत केले. या नोटा मोजण्यासाठी 3 मशीन आणण्यात आल्या होत्या. रात्रभर नोटाची मोजणी करण्यात आली. त्यानंतर ही रोकड पोलिसांनी ताब्यात घेतली असून या प्रकरणी धुळे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळ्यामधील विकास कामाच्या पाहणीसाठी आलेल्या विधिमंडळाच्या अंदाज समितीच्या आमदारांना ही रक्कम देण्यासाठी आणली होती. पण शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार अनिल गोटे यांनी या सर्व प्रकरणाची पोलखोल केली आणि या प्रकरणामुळे राज्यभरामध्ये चांगलीच खळबळ उडाली. महाराष्ट्र शासनाची अंदाज समिती धुळ्यामध्ये दाखल झाली होती. समिती धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामधील विविध विभागाच्या कामाचा आढावा घेणार होती. याच समितीमध्ये विधिमंडळातील 29 आमदारांचा समावेश आहे. त्यापैकी 11 आमदार धुळ्यामध्ये दाखल झाले होते. याच आमदारांना जिल्ह्यामधील वेगळ्या वेगळ्या कंत्राटदाराकडून पैसे गोळा करून देण्यासाठी ही रोकड जमा केली होती. पण शिवसेना ठाकरे गटाच्या माजी आमदाराने सर्वच पोलखोल केली.
राज्यातला भ्रष्टाचार हा कोणत्या थरापर्यंत गेलेला आहे, कोणत्या थरापर्यंत गेला या राज्यातला भ्रष्टाचार, तर विधिमंडळापर्यंत पोहोचला. पवित्र जागा लोकशाहीच्या दृष्टीने ज्याला आपण मंदिर म्हणतो लोकशाहीचं, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, तर या राज्यात देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या राज्यात हा भ्रष्टाचार या मंदिरापर्यंत पोहोचला, विधानसभेपर्यंत पोहोचला आणि विधानसभेचे अध्यक्ष, राज्याचे मुख्यमंत्री या भ्रष्टाचाराचे मूक समर्थक आहेत. अंदाज समिती, एस्टिमेट कमिटी ज्याला म्हणतात, ही एक अत्यंत महत्वाची विधिमंडळ समिती आहे. म्हणजे शासनाची जी कामं होतात शासनातर्फे ती योग्य प्रकारे नियमानुसार झालीत की नाही याचे तपास करणं किंवा याचे साक्षी पुरावे करणं, अशी अनेक कामं त्या कमिटीच्या द्वारे होत असतात. पण ही कमिटी किती भ्रष्ट आहे किंवा या कमिटीचे चेअरमन खास करून अध्यक्ष Arjun Khotkar जे ईडीला घाबरून शिंदे गटात गेले, आमच्याकडेच होते ते, निष्ठेच्या आणाभाका फार फार खायचे. एकनाथ शिंदेला पळून गेला होते उंदीर म्हणणारे हेच गृहस्थ, बरं का, उंदीर.
आणाभाका निष्ठेच्या घेणारे हे जेव्हा गेले, ईडीला घाबरून गेले. ईडीची कारवाई होते त्यांच्या एका कारखान्यावर, त्यांना अंदाज समितीचं अध्यक्षपद दिलं ते यासाठीच दिलं. काल धुळ्याच्या 102 नंबरच्या विश्रामगृहात त्या खोलीमध्ये 5 ते 5.5 कोटी रुपयाची कॅश गेल्या 3 दिवसापासून जमा झाली. ही अंदाज समिती, त्याचे अध्यक्ष हे धुळ्याच्या दौऱ्यावर होते अशा प्रकारच्या कामांच्या तपासणीसाठी. पण शासकीय कामामध्ये, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कामामध्ये, इतर क्षेत्रातल्या कामामध्ये प्रचंड घोटाळे, भ्रष्टाचार, कमी दर्जाची कामं झाल्यामुळे ते प्रकरण काढून या सर्व ठेकेदारांकडून 15 कोटी रुपये गोळा करण्याची जबाबदारी अंदाज समितीच्या अध्यक्षांना द्यायची जबाबदारी ठेकेदाराने घेतली आणि त्यासाठी त्यांनी अंदाज समितीचे ज्या चेअरमनचे जे PA आहेत पाटील म्हणून त्यांची नियुक्ती केली. 102 नंबरच्या खोलीमध्ये गेल्या 3 दिवसापासून ही रक्कम जमा होत होती. 5.5 कोटी रुपये जमा झाले आणि 10 कोटी पुढल्या 2 दिवसात जमा होणार. लक्षात घ्या, 15 कोटी रुपये अंदाज समितीच्या अध्यक्षांना देण्याचा सौदा झाला होता. 15 कोटी रुपये, मी फार जबाबदारीनं सांगतोय, 5.5 कोटी रुपये जमा झाले आहेत, 10 कोटी रुपये पुढल्या 2 दिवसात जमा होणार आहेत. नाहीतर सर्व ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची धमकी Arjun Khotkarांनी दिली. सर्व ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची शिफारस मी करीन अशी धमकी Arjun Khotkar यांनी दिली. त्यानंतर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. ते राज्य कुठे चाललंय? शिवसेनेचे धुळ्यातले आमचे प्रमुख नेते अनिल गोटे माजी आमदार आणि शिवसैनिकांच्या कानावर ही गोष्ट गेली. खरं म्हणजे गोटे साहेबांचे आभार मानले पाहिजे, ते नेहमी लढत असतात. गोटे साहेबांनी शिवसैनिकांसह विश्रामगृहावर धडक मारली तेव्हा 102 मधले जे लोक होते, गोटे आणि शिवसैनिक येत आहेत ते कळल्यावर घाईघाईनं टाळं लावून पळून गेले. आमची अशी मागणी होती शिवसेनेची, जिल्हाधिकारी, जिल्ह्याचे पोलीस प्रमुख, अँटी करप्शन ब्युरो जे आहे जिल्हा त्याचे प्रमुख यांनी येऊन ही खोली उघडावी, त्याचा पंचनामा करावा.
आणि संबंधित जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी. 4 तास 5 तास अनिल गोटे आणि शिवसैनिक तिथे ठिय्या मांडून बसले तरी ना पोलीस आले ना जिल्हाधिकारी आले. जे आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करतात, EOW, ED, त्यांचं काम आहे. एवढी मोठी रक्कम 5 लाखासाठी तुम्ही गुन्हे दाखल करता ना. शेवटी लोकांचा आणि आमच्या शिवसैनिकांचा दबाव वाढल्यावर हे सगळे लोक आले, त्यातले टाळू उघडलं आणि अजून पैशाची मोजणी सुरू आहे. बाकी लोक फरार आहेत. आता फक्त अंदाज समितीचे अध्यक्ष फरार झाले आहेत का ते पाहावं लागेल. आता सगळे काखा वर करतील, तो मी नव्हेच, पण हे 15 कोटी रुपये शिंदे गटाच्या जालन्याचे आमदार खोतकर यांना देण्यासाठीच जमा झाले हे सांगायला आता ब्रह्मदेवाची गरज नाही. त्यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. खरं म्हणजे ज्यांच्या नावावर ही खोली होती त्यांच्यावर गुन्हा दाखल करून हे संपूर्ण प्रकरण ईडी आणि सीबीआय कडे देण्याची गरज आहे. गेल्या वर्षभरात आणि त्याच्या आधीच्या 2.5 वर्षात अंदाज समितीच्या कुठे कुठे कशा कशा बैठका झाल्या आणि ह्या पद्धतीने कसे पैसे जमा झाले, आतापर्यंत अंदाज समितीच्या अध्यक्षांना 100 कोटीच्या वर पैसे जमा केल्याची माझ्याकडे माहिती आहे. हे आमचं राज्य आहे. फडणवीसांच्या काळातलं हे आमचं राज्य आहे. एकनाथ शिंदेच्या काळातलं हे आमचं राज्य आहे. वित्तमंत्री अजित पवारांच्या काळातलं हे आमच्या महाराष्ट्राची अवस्था आहे. अंदाज समितीचे अध्यक्ष पैसे गोळा करतात, कोट्यावधी रुपये. विश्रामगृहात पैसे जमा केले जातात. गुन्ह्याचं ठिकाण सरकारी जागा. ही अवस्था या राज्याची. काय करतात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस? त्यांच्या गृह खात्याच्या अंतर्गतच लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आहे ना, लाचलुचपत प्रतिबंधक. मग हे लाचलुचपत प्रतिबंधक फक्त तुमच्या राजकीय विरोधकांसाठी वापरणार? मित्रांचं काय? अर्जुन खोतकराचं काय? अटक करताय? अटक करा, गुन्हा दाखल करा. जर तुम्ही खरे असाल, सच्चे असाल तर या प्रकरणात गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. बरं का? तुम्ही स्वतः भ्रष्टाचारांना सडलेले असल्यामुळे तुम्हाला या गोष्टी दिसत नाहीत आणि तुम्ही भ्रष्टाचारांना वाचवताय, कारण तुमचं सरकार हे या दलदलीतून निर्माण झालंय भ्रष्टाचार.
विधानसभेपर्यंत भ्रष्टाचार पोचला, लक्षात घ्या. याला आम्ही यांना मंदिर म्हणतो लोकशाहीचं. राहुल नार्वेकर तिथे अध्यक्ष झाल्यापासून हा भ्रष्टाचार सरकार बनवण्यापासून, बहुमताच्या चाचणीपासून आणि बेईमानी संदर्भात निर्णय देण्यापासून तो अशा प्रकारे अंदाज समितीच्या अध्यक्षानं 15 कोटी रुपये सरकारी जागेत गोळा करण्यापर्यंत भ्रष्टाचार. Arjun Khotkar यांच्यावरती काय कारवाई होणार आहे चेअरमनवर? काय माझं सरळ मागणी आहे की सगळ्यात आधी ज्याच्या नावावरती खोली होती त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि या तपासाला कालमर्यादा.